indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत मुंबई येथील ज्येष्ठ पत्रकार दिनेश गुणे. गेल्या चाळीस वर्षापासून ते पत्रकारितेमध्ये आहे. राजकीय अभ्यासक म्हणून त्यांची ओळख आहे. सध्या ते माध्यम सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. आपण त्यांच्याकडून दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई व उत्तर मध्य मुंबई या तीन लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत सध्याची स्थिती काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, हे थेट जाणून घेणार आहोत. दिनेशजी, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार प्रदीपजी, नमस्कार.
मी जो उल्लेख केला, आपल्याकडे आता दक्षिण मध्य मुंबई, दक्षिण मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई या तीन लोकसभा मतदारसंघाची थोडीशी पार्श्वभूमी सांगा.
हो हो
हे मतदारसंघ कुठले आणि तिकडे आता कोण कोण उमेदवार रिंगणात आहेत, जरा आम्हाला सांगा.
हम्म. हम्म. आ, सुरुवात आपण दक्षिण मुंबईपासून करूया. दक्षिण मुंबई हा मतदारसंघ म्हणजे मुंबईचं दक्षिणेकडचं टोक, जिथे मुख्यत्वे कॉर्पोरेट एरिया आहे, आणखीन मुंबईतली सगळ्यात उच्चभ्रू वस्ती असलेला जो भाग आपण ओळखतो, मलबार हिल आहे, कुलाबा आहे, असे जी भाग आहेत आणि गिरगाव सारखी मध्यमवर्गीयांची वस्ती सुद्धा जिथे आहे, असा जो भाग आहे तो दक्षिण मुंबई म्हणून ओळखला जातो मतदारसंघ आहे. त्याच्यामध्ये सहा लोकसभा विधानसभा मतदारसंघ आहेत. आणखीन तिथे सुद्धा एकोणीसच्या परिस्थितीनुसार किंवा आजपर्यंतच्या परिस्थितीनुसार भाजप आणि शिवसेनेचं म्हणजे त्यावेळच्या शिवसेनेचं वर्चस्व आहे. दक्षिण मध्य मुंबई हा जो भाग आहे तो लालबाग परळ म्हणजे जिथे बाळासाहेबांच्या शिवसेनेचा वर्चस्व होता, बाले किल्ला ज्याला म्हटलं जातं, असा जो भाग आहे तो दक्षिण मध्य मुंबई आहे. तिथे परंपरागतरित्या बाळासाहेबांच्या शिवसेनेचे उमेदवार निवडून येत असत, आमदार, खासदार, नगरसेवक वगैरे सगळे ह्या भागामध्ये. भाजपचं सुद्धा चांगलं काम आहे तिथे. भाजपच्या काही सेवा कार्यांची म्हणजे संघ परिवाराच्या काही सेवा कार्यांची तिथे चांगली बैठक आहे, संघाचं मुख्यालय, मुख्य कार्यालय तिथे आहे. आणि अशा पद्धतीने एक चांगले बांधणी असलेला मतदारसंघ आहे, मध्यमवर्गीयांचा आहे. पूर्वी ज्या भागाला गिरणगाव म्हणायचे, गिरणी कामगारांची जास्त वस्ती असलेला भाग, असा जो भाग आहे तो त्या इथे आहे.
हम्म.
चाळी होत्या पूर्वी, आता तिथे टोलेजंग इमारती झालेल्या आहेत. प्रश्न बरेच आहेत तिथल्या लोकांचे, स्थानिक प्रश्न आहेत अर्थात ते ते संसदेमध्ये किती त्याचा परिणामकारकपणे मांडले जातात हा मुद्दा नाहीये. स्थानिक पातळीवरती म्हणजे महापालिकेशी निगडीत आहेत, इथल्या प्रशासनाशी निगडीत आहेत आणि राज्य सरकारशी निगडीत आहेत. बीडीडी सारख्या चाळींचे पुनर्वसनाचा प्रश्न वगैरे आहे, तो ते सगळे इथले प्रश्न आहेत म्हणजे. तर असा तो भाग आहे. आणि उत्तर मध्य मुंबई म्हणजे साहजिकपणे जिथे भाजपचे खासदार पूनम महाजन होते, त्याच्या आधी प्रिया दत्त होत्या, हा भाग आहे. म्हणजे जिथे शिवसेनेचं मुख्यालय आपण ज्याला समजतो मातोश्री असं जिथे म्हणतात, मातोश्री मातोश्रीचं जिथे स्थान आहे, पण ज्या मतदारसंघात शिवसेनेचा आमदार नव्हता किंवा खासदार भाजपचा होता, ती जागा हा उत्तर मध्य मुंबई आहे.
मातोश्री,
तर असे हे तीन मतदारसंघ आहेत. परंपरागत रित्या म्हणजे दोन हजार एकोणीसची स्थिती पाहिली तर तिन्ही ठिकाणी तेव्हाची शिवसेना आणि भाजप यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्याच्या आधीची परिस्थिती काही वेगळी नव्हती. मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं मुरली देवरांचा मतदारसंघ होता पूर्वी तो, पण त्याच्यानंतर दक्षिण मतदार दक्षिण मुंबई हा मतदारसंघ बऱ्याच काळानंतर भाजपकडे बऱ्याच वेळा होता. नंतर आता गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे अरविंद सावंत तिथे निवडून येत होते, तेव्हा अर्थात युती होती, आज ती नाहीये आणि उमेदवार मात्र अरविंद सावंत आहे. मिलिंद देवरा हे तिथे खासदार होते, आज मिलिंद देवरा काँग्रेसमध्ये नाहीयेत आणि अरविंद सावंतांच्या विरोधात उमेदवार नसले तरी सुद्धा अरविंद सावंतांच्या विरोधातच ते उभे आहेत आणि साहजिकपणे ते काँग्रेसचे काय म्हणतात त्याला दुफळी किंवा दुभंगलेली काँग्रेस, बाकीच्या ठिकाणी एनसीपी दुभंगलेली आहे, शिवसेना दुभंगलेली आहे, या मतदारसंघामध्ये काँग्रेस दुभंगलेली आपल्याला दिसतीये. अरविंद मिलिंद देवरांसारखा एक सामाजिक कार्य असलेला, आणखी ओळख असलेला नेता आज एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत आहे. राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, ते ह्याच मतदारसंघामध्ये येतात. त्यामुळं बऱ्यापैकी वजनदार नेते सगळे एका बाजूला आहेत आणि अरविंद सावंत पुन्हा एकदा शिवसेनेच्या उबाठा सेनेमार्फत आपली ताकद आजमावत आहेत. ही दक्षिण मुंबईची परिस्थिती आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये अनिल देसाई हा महाविकास आघाडीचा किंवा उबाठा सेनेचा नवा चेहरा आहे लोकसभेच्या निवडणुकीसाठी.
बरोबर,
हा म्हणजे ते राज्यसभेवरती निवडून येत होते तेव्हा सुद्धा शिवसेना अभंग होती, त्यामुळं साहजिकपणे त्यांच्या मतांमध्ये तेव्हाच्या भाजपचा पण वाटा असायचा विधानसभेमध्ये वगैरे, जे आमदार संख्या याच्या ज्या बळावरती निवडून येतात त्याच्यामध्ये भाजपचा मोठा वाटा असायचा. आता अनिल देसाई पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभे आहेत आणि त्यांच्या समोर राहुल शेवाळे हा एक चांगला चेहरा, शिवसेनेतलाच कार्यकर्ता, आणखीन मला वाटतं सिटिंग खासदार पण आहेत. एक मिनिट, हा सिटिंग खासदार आहेत.
बरोबर बरोबर सिटिंग खासदार आहे.
हा, दक्षिण मध्य मुंबईमध्ये ते सिटिंग आहेत आणि ते शिवसेने शिंदे सेनेकडून उभे आहेत. त्यामुळे ही मतदार लढत आता एक सिटिंग एम पी विरुद्ध नव्या चेहरा अशी होणार आहे आणि ती दोन शिवसेनांमध्ये होणार असली तरी सुद्धा एका बाजूला शिवसेनेकडे शिवसेनेसोबत शिंदेच्या शिवसेनेसोबत भाजपची ताकद आहे, आरपीआयची ताकद आहे आणि या मतदारसंघामधला जो मध्यमवर्गीय माणूस आहे तो शिवसेनेचा बऱ्यापैकी भिस्त म्हणजे शिवसेनेची भिस्त असलेला आहे. आणि आता हा जो मतदार आहे हा कुणाच्या शिवसेनेवरती कुणाच्या शिवसेनेच्या पाठीशी उभा राहणार याची पहिल्यांदी कसोटी लागणार आहे, असा हा मतदारसंघ आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये चेहरे बदललेले आहेत. तुम्हाला माहिती आहे की एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पूनम महाजन इथून निवडून आलेल्या होत्या. पूनम महाजन इथल्या खासदार होत्या. त्याच्याऐवजी आता एक पूर्णपणे नवा चेहरा. मला एक मुद्दाम आवर्जून सांगायचं की मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वाटणीला आलेल्या तिन्ही जागांवरचे चेहरे त्यांनी यावेळी बदललेले आहेत. हा एक माझ्या मते हा एक प्रचंड विजयाचा विश्वास आहे असं मला वाटतं. तो म्हणजे मगाशी आपण अगोदरच्या सेगमेंटमध्ये जेव्हा बोललो तेव्हा आपण उत्तर मुंबईची चर्चा केली. गोपाळ शेट्टी, राम नाईक वगैरे या लोकांनी बांधलेला जो मतदारसंघ आहे तिथे आता नवा उमेदवार आहे पियुष गोयल. पियुष गोयल सुद्धा बहुधा पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवत आहे. हमखास विजयाची खात्री असल्याशिवाय काही मोहरे ते पणाला लावत नसतात, कोणीही, कुठलाही राजकीय पक्ष. पियुष गोयलना ज्या अर्थी इथं दिलेली आहे त्या अर्थी ते विक्रमी मताने निवडून येतील ही खात्री आहे आणि चित्र पण तसं आहे. तसं आता इथे प्रिया पूनम महाजनच्या ऐवजी त्यांनी उज्ज्वल निकमचा चेहरा नवा हा नवा चेहरा आणलेला आहे. उज्ज्वल निकमांची राजकीय पार्श्वभूमी अं नोंदवावी अशी काही नाहीये. कदाचित पहिल्यांदाच ते निवडणुकीला लढवत असल्या निवडणूक लढवत असल्यामुळे किंवा कुठल्याही राजकीय पक्षाशी त्यांचे किती चांगले म्हणजे कार्यकर्ता म्हणून किंवा नेता म्हणून ते याच्यापूर्वी असे उजेडात आलेले नाहीयेत. ते एक निष्णात वकील आहेत. कसाबचा खटला त्यांनी चालवला आणि बरेच चांगले खटले त्यांनी चालवलेले आहेत आणि त्यानिमित्ताने त्यांनी पाकिस्तान बरोबर एक व्हर्बल एन्काउंटर म्हणतात तसं त्यांनी गाजवलेलं आहे. त्यामुळे उज्ज्वल निकम हे नाव सगळ्यांना माहिती आहे आणि भाजपनं त्यांना या निवडणुकीमध्ये उतरवलेलं आहे. तर आणि त्यांच्या ऐवजी त्यांच्या समोर प्रिया दत्तच्या ऐवजी
वर्षा गायकवाड आहे.
म्हणजे वर्षा गायकवाड आहेत. तिथे पूर्वी उत्तर मध्यमध्ये प्रिया दत्त होत्या, त्या पराभूतच झालेल्या होत्या. आज वर्षा गायकवाड तिथून निवडणूक लढवत आहेत. आणि तिथलं जर सांगायचं झालं तर काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजी आहे तिथे, आणि ती आपण एक टेबल स्टोरी म्हणतात तशी नाही आहे ती, तिथली नाराजी ही उघड झालेली आहे. नसीम खाननं पक्षाचा राजीनामा दिला, आपल्याला माहिती आहे, आणि नसीम खाननी नाराजी उघड करून राजीनामा दिल्यावर उमेदवारी जाहीर झाल्याबरोबर वर्षा गायकवाड त्यांना भेटायला गेल्या. त्यांची नाराजी दूर करण्याचे बरेच प्रयत्न सुरू आहेत, पण हा मोठा फटका काँग्रेसला तिथे बसू शकतो. दुसरं म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंनी जाहीर करून टाकलेलं आहे की माझं मत प्रिया आपल्या वर्षा गायकवाडांच्या पंजाला देणार म्हणून. त्याच्यावरनं त्यांच्यावरती टीकेची जोड उठतीये. म्हणजे ज्या बाळासाहेबांनी असं म्हटलं होतं की काँग्रेस बरोबर जायची वेळ आली तर मी शिवसेनेचं दुकान बंद करेन, त्या बाळासाहेबांचा मुलगा आज पंजाला मत देणार असं जाहीर सांगतोय, आणखीन काँग्रेस बरोबर जातोय. ह्या गोष्टीचा नेमका फायदा शिंदेच्या शिवसेनेनं आणि महायुतीनं उचललेला आहे. आणि ते हे ही गोष्ट प्रचारामध्ये अंडरलाईन करतायत की बघा, बाळासाहेबांचा मुलगा, जे बाळासाहेब दुकान बंद करायची भाषा करत होते, त्यांचा मुलगा जो त्यांचा वारसा सांगतो तो मुलगा आज प्रिया दत्तना मी मत देणार असं जाहीरपणे सांग सॉरी वर्षा गायकवाडना वर्षा गायकवाडना म्हणजे काँग्रेसला मत देणार असं जाहीरपणे सांगतोय.
वर्षा गायकवाडना वर्षा गायकवाड.
तर ही एक प्रचाराची मोठी बाजू आहे. म्हणजे दोन वीक पॉइंट्स मला असे दिसतात महाविकास आघाडीमध्ये. नसीम खान यांची म्हणजे काँग्रेसमधली नाराजी जी वर्षा गायकवाडना फारशी फेवरेबल नाहीये. वर्षा गायकवाड पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेले आहेत, त्यांचे वडील एकदा खासदार होते, पण ते मला वाटतं तेव्हा दक्षिण मध्य मुंबईमधून खासदार निवडून आलेले होते. या मतदारसंघामध्ये उत्तर मध्यमध्ये आता जी प्रिया दत्त आणि पूनम महाजन यांच्याऐवजी उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड अशी लढत होतीये. चेहरे नवीन आहेत, पण पूर्वी पूनम महाजननी एक लाख तीस हजार मतांचा आघाडी घेतलेली होती. तेव्हा शिवसेना काँग्रेस शिवसेना आणि भाजप एकत्र होते, पण आता शिवसेना एनसीपी म्हणजे शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी सॉरी काँग्रेस असे तिघ जण एकत्र आहेत आणि तिघही फुटलेले आहेत या ठिकाणी. त्यामुळे तीन मगाशी म्हटलं तसं भंगलेले पक्ष आणि एक अभंग आघाडी अशी इथली लढत होणार आहे. आणि या लढतीमध्ये वारसा जर पाहिला, मतदारसंघाची परंपरा जर पाहिली तर साहजिकपणे महायुतीचं पारडं आत्ता मला जड दिसतंय. आणि म्हणजे मी ठामपणे सुद्धा सांगायला तयार आहे की इथला निकाल स्पष्ट आहे, कारण काँग्रेस हा काँग्रेसमधली प्रचंड नाराजी आहे.
वा,
उद्धव ठाकरेंच्या बाबतीत मला असं सांगावंसं वाटतं, मुद्दाम थोडंसं मतदारसंघाच्या बाहेर जाऊन मी सांगतो, म्हणजे त्या विश्लेषणाच्या बाहेर जाऊन मी असं सांगेन की उद्धव ठाकरेंना स्वतःच्या ताकदीचा सुद्धा म्हणजे त्यांना सुद्धा अजून अंदाज आलेला नाहीये. त्यांच्या दृष्टीनं ही लिटमस टेस्ट आहे आत्ताची लोकसभा निवडणुकी. आपली आपली ताकद, आपल्या पक्षाची ताकद, मुळात चिन्ह नवीन आहे, चिन्हाचा वाद जो आहे तो अजून संपलेला नाहीये, एनसीपीचं पण तेच आहे. या सगळ्या पक्षांना पहिल्यांदाच आपण कुठे आहोत ह्याचे अजमावण्याची एक वेळ आलेली आहे. त्यामुळे त्यांना खात्रीपूर्वक विजयाची आशा फार कमी आहे. आणि दुसरं म्हणजे वातावरण, राजकीय वातावरण म्हणा, सामाजिक वातावरण म्हणा, पूनम महाजनांच्या जागी उज्ज्वल निकम आल्यामुळे त्यांच्या नावाची खूप चर्चा आहे. तुम्हाला माहिती आहे आजकाल गेल्या दोन तीन दिवसामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वाद उभे करायची स्पर्धा लागलेली आहे.
होय.
आणि तुमचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार,
वडेट्टीवारांनी जे काल उच्चार,
हा त्यांनी तो हा तो उत्साहाच्या भरात केलेला आरोप आहे ना, त्याच्यामुळे लोकांना आता उज्ज्वल निकमांच्या वरती लक्ष केंद्रित केलेलं आहे लोकांनी साहजिकपणे. त्यामुळे असं म्हणतात की वडेट्टीवार हे नेमके उज्ज्वल निकमांच्या विरोधात प्रचार करतायत की त्यांची प्रसिद्धी करतायत, अशी पण एक चर्चा सुरू झालेली आहे. आणि वडेट्टीवारांच्याच विषयी शंका सुरू झाली की अशा पद्धतीने हे जर बोलत राहिले तर हे भाजपचाच प्रचार करतायत, उद्या भाजपमध्ये पण येतील की काय अशी शंका आहे. सोशल मीडियावरती खूप जोरात चर्चा चालू आहे.
बरोबर बरोबर.
तर हा फायदा कदाचित उज्ज्वल निकमना जास्त ऍडिशनल असणार आहे. पूनम महाजनच्या बरोबर असले म्हणजे भाजपच्या बरोबर असलेली ताकद, पूनम महाजनांच्या ऐवजी उज्ज्वल निकमांच्या सोबत असलेली ताकद, त्यांची एक प्रतिमा, स्वतःची पण प्रतिमा आहे त्यांची, नाकारता नाही येणार राजकीय दृष्टी बाजूला ठेवली तरी सुद्धा त्यांची प्रतिमा, त्यांची ताकद, आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमधले घटक पक्षांमधली नाराजी, बेबनाव, तोट तुटफूट हे सगळे आहेत. अशा परिस्थितीमध्ये सर्वसाधारणपणे जर पाहिलं तर माझं मत आत्ता असं आहे, अजून सुरुवात व्हायची आहे, प्राथमिक अंदाज माझा असा आहे की मुंबईमधल्या ह्या तीन जागा सुद्धा महायुतीला फारशा अवघड नाहीत. सहज आहेत असं मी आत्ता नाही म्हणणार, पण फारशा अवघड नाहीत. वातावरण बदलेल, पुढच्या सभा होतील तेव्हा त्यांचं फारशा हा शब्द त्यातला कमी होईल असं मला वाटतं. आणखीन
दिनेशजी, आपण जो आपण जो उल्लेख केला की पहिल्याही भागामध्ये आपण सांगितलं होतं की तिन्ही जागा महायुतीला सध्या पोषक आहेत, आता दुसऱ्या भागातही आपण सांगतात या तीन जागा देखील महायुतीसाठी पोषक आहेत.
हम्म
म्हणजे एका अर्थात म्हणजे म्हणजे एका अर्थाने एका अर्थाने सहाच्या सहा जागा महायुतीकडे येऊ शकतात असं तुमचं मत आहे पहिल्या भागामध्ये.
आता मी एकत्रित एकत्रितपणे हा हो
आपण शेवटच्या टप्प्यात जेव्हा प्रचाराचा अंतिम हे होईल त्यावेळेला एकदा पुन्हा एकूण यात सहा मतदारसंघाची परिस्थिती काय आहे ती जाणून घेऊया आणि आमच्या दर्शकांना दाखवूया.
हा हो हो हो
आपण वेळ दिलात त्याबद्दल आपले मनापासून आभार.
मी नक्की पुढच्या वेळी पुढच्या वेळी मी नक्की तुम्हाला ह्या जागांचा म्हणजे मी आज जे बोललो आहे त्याच्या त्याची पुष्टी करणार, त्याला आधार देणार पुढच्या वेळेला नक्की मी तुम्हाला सांगेन.
होय, धन्यवाद.
त्यामुळे माझा विश्वास आहे तो कायम असेल. फक्त बघूया नवीन वातावरण कसं आहे.
होय.
धन्यवाद.
दर्शक दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
Thank you Devji, नमस्कार.